शेतकऱ्यांच्या 7.5 HP पर्यंतच्या कृषी पंपाला मोफत वीज देण्याची घोषणा फसवी ठरल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटानं केलाय. तसंच छतावर सोलर बसवलेल्या ग्राहकांना रात्री 6 ते 9च्या काळातील वीज बिल भरण्याचा प्रस्ताव रद्द करावा आणि प्रीपेड मीटरची सक्ती करू नये अशा मागण्या करत राधानगरीमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं बस स्थानकासमोर निदर्शनं करण्यात आली. आंदोलकांनी वीज बिलांची होळी केली. राधानगरी तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं वीज वितरण आणि शासनाच्या विरोधात राधानगरी बसस्थानकावर निदर्शनं करत आंदोलन केलं. निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं कृषी पंपाची 7.5 HP पर्यंतची वीज बिलं माफ करण्याची घोषणा केली होती. तर घरगुती वापरासाठी कुसुम योजनेतून घराच्या छतावर सौर पॅनेल बसवणाऱ्या ग्राहकांना वीज बिल येणार नाही अशा घोषणा केल्या होत्या. मात्र त्याची पूर्तता झाली नसून शेतकरी आणि घरगुती वीज वापर ग्राहकांची महावितरणकडून लूट सुरू आहे. वीज बिलं माफ झाली नाहीत, शिवाय कुसुम योजनेतील ग्राहकांना रात्री 6 ते 9 या वेळेत वापरलेल्या विजेचे पैसे मोजावे लागणार आहेत. मग ग्राहकांनी स्वखर्चानं बसवलेली सोलर यंत्रणा काय कामाची, असा संतप्त प्रश्न ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांनी उपस्थित केला. या अटी तात्काळ रद्द कराव्यात, तसंच कृषी पंप आणि सोलर बसवलेल्या ग्राहकांना मोफत वीज दिली नाही तर महावितरण कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
निवडणुकीच्या आधी शासनाने जी घोषणा केली होती, आता आखलेलं सर्वसामान्यांच्या विरोधी हे वीज धोरण आहे. या धोरणाच्या विरोधामध्ये आज राधानगरी इथं शिवसेनेच्या वतीनं आम्ही निदर्शनं केलेली आहेत. खरं तर शासनानं सुरुवातीला असं सांगितलं होतं की स्मार्ट प्रीपेड मीटर जे असेल हे फक्त शासकीय कार्यालयांना बसवलं जाईल, घरगुती वापरायला असणार नाही. 7.5 HPची जी काही मोटर असेल त्याचं वीज बिल माफ केलं जाईल. त्याच्याबरोबर संध्याकाळच्या वेळेला सोलरवरती दिलेली जी काही वीज असेल त्याचं बिल येणार नाही. परंतु आता आपण बघतोय सगळी बिलं चुकीच्या पद्धतीने यायला सुरुवात झालीत. एक वेगळं धोरण निवडणुकीच्या आधी जाहीर करायचं <clears throat> आणि आता परत लोकांची फसवणूक आहे, हे चुकीचं आहे. या धोरणाविरोधात आम्ही त्यांच्या बिलाची इथं होळी केले.
दरम्यान उपजिल्हाप्रमुख सुरेश चौगले यांनीही तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी बाबासाहेब पाटील, उत्तम पाटील, सागर भावके, विजय टिपुगडे, विमल पाटील, कल्पना भोसले, युवराज पोवार यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.